मंगरुळपीर तालुक्यात १ ते ७ डिसेंबर दरम्यान प्रधानमंत्री पीक विमा सप्ताह साजरा करण्यात येत आहे. पीक विमा योजनेसाठी वाशिम जिल्ह्यात भारतीय कृषी विमा कंपनी कार्यरत असून दिनांक १ ते ७ डिसेंबर दरम्यान प्रधानमंत्री फसल विमा सप्ताह साजरा करण्यात येत आहे. याचे उद्घाटन तालुका कृषी अधिकारी कार्यालय मंगरुळपीर येथे करण्यात आले. यावेळी तालुका कृषी अधिकारी माननीय सचिन कांबळे सर सोबतच मंडल अधिकारी, कृषी सहाय्यक तसेच कृषी विभागातील कर्मचारी व शेतकरी वर्ग यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील अधिसूचित पिकांचा विमा काढण्याची शेवटची तारीख १५ डिसेंबर असून त्याआधी पिकाचा विमा काढण्याचे आवाहन करण्यात आले. सोबतच शेतकऱ्यांना कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन 14447 आणि PMFBY chatbot संदर्भात माहिती देण्यात आली. यावेळी भारतीय कृषी विमा कंपनीचे तालुका प्रतिनिधी अनंत आंबोरे, पवन जायभाये, चंद्रशेखर राठोड, निशांत मोवळे आणि शंकर कांबळे उपस्थित होते. अशा प्रकारे पीक विम्याचा घेतला ध्यास, शेतकऱ्यांच्या श्रमाला दिला विश्वास असे बोलून फसल विमा सप्ताहाचा हा कार्यक्रम संपन्न. INDIAN NEWS 24 साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिपोर्ट प्रतिनिधी नारायण.